SANGLI महापालिका संकुलाच्या पार्किंगमधील इलेक्ट्रिकल दुचाकीने अचानक पेट घेतला. यामुळे पोलिसांची मोठी धावपळ उडाली. पार्किंगमधून धुराचे लोट, फटाक्यांसारखा आवाज येऊ लागल्याने घबराट पसरली होती. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. या आगीत 2 दुचाकीचं मोठं नुकसान झालं. महापालिकेच्या V. स. खांडेकर संकुलात आगीची घटना घडली. या संकुलाच्या तळमजल्यावर पार्किंग व्यवस्था आहे. सभेसाठी आलेल्यांनी तळमजल्यावर वाहने पार्क केली होती. यावेळी पार्किंगमध्ये 20हून अधिक दुचाकी, 4 ते 5 चारचाकी वाहने होती. सायंकाळी 7च्या सुमारास एका इलेक्ट्रिकल दुचाकीने अचानक पेट घेतला. पाहता पाहता आगीने जोर धरला, त्यामुळे धुराचे लोट येऊ लागले. बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी पार्किंगमध्ये शिरून तोपर्यंत इलेक्ट्रिकल गाडीच्या शेजारील गाडीने पेट घेतला होता. फटाके वाजल्यासारखा आवाजही येऊ लागला होता. महापालिकेच्या अग्निशमन दलाला तातडीनं पाचारण करण्यात आलं. तोपर्यंत इलेक्ट्रिकल गाडी जळून खाक झाली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. यावेळी 2 दुचाकी जळल्या. इतर वाहनांना आगीपासून वाचवण्यात यश आलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.